हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मिरचीचं लोणचं बनवणार आहे. तर मिरची ह्या प्रकारची घेतलेली आहे मी. एक पावाला एक दोन मिरची कमी आहे. याला स्वच्छ धुवून टाकली आणि पुसून पण टाकली, कारण तर पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे लोणच्यामध्ये. आणि याला असं एक काढून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही ठेवू बी शकता बुंदी. आणि तुम्ही हे हे असं चिरू शकता किंवा चाकूचा पण वापर करू शकता. असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. कमी तिखट आहे, खूप जास्त तिखट नाही आहे आणि वर्षभर लोणचं हे टिकू शकते. अशा पद्धतीनं मी असे तुकडे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे. आणि तुम्हाला तिखट मिरची आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरची घेऊ शकता. ही जास्त तिखट नाही राहत म्हणून मी ही मिरची घेतलेली आहे. आता आपण यासाठी मसाला बनवू. आपण आता मसाला भाजू आणि मसाल्यामध्ये पॅन ठेवलेला आहे आणि तापला आहे पण पॅन. आणि एक चम्मच सोप आहे. या चम्मचने सर्व साहित्य घेतलेले आहे मी हे पोहे खायच्या. आता एक चम्मच सोप आहे आणि एक चम्मच धने, एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरा आहे आणि मेथी. मेथी थोडीच घ्यायची आहे कारण तर कळ कळवट होते लोणचं आपलं, थोडंसं कडू होऊन जाते. आता याला खूप जास्त भाजायचं नाही आहे, असं हलकंसं याला गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, छान सेंट सुटलेला आहे, झालेला आहे भाजून, म्हणजे असं गरम करून झालेला आहे. आता मी गॅस बंद केला आहे. एक थोडं याच्यात असं फिरवून घ्यायचं आहे आणि आता मी काढून घेते. या मसाल्याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. गार झाल्याशिवाय मिक्सरमधून काढायचं नाही आहे आणि मिक्सरमध्ये कमी जास्त करून खूप बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता मी मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, मी मिक्सरमधून मसाला काढलेला आहे आणि खूप असं जाड नाही आहे आणि बारीक पण नाही आहे, असंच काढायचं आहे कारण या मिरचीमध्ये घुसल्यानंतर छान टेस्टी होते. आता आपण यामध्ये हा मसाला टाकून घेऊ आणि एक पावच्यानुसार हा एक एक चम्मच मसाला टाकायचा आहे आणि हळद आहे एक चम्मच, हिंग आणि दोन चम्मच मीठ आहे. याला असं मिक्स करून घेऊ. यामध्ये आता लिंबाचा रस टाकायचा आहे. तुम्ही हवं तर तुमच्याकडे असेल तर विनेगर पण टाकू शकता, पण विनेगर थोडं बेतानं टाकायचं कारण खूप हेवी असते. तर मी लिंबाचा रस टाकत आहे. हे बघा, असा अर्ध लिंबू आहे कारण आपली मिरची जास्त नाही आहे, त्यानुसार अर्ध लिंबूचा पूर्ण रस पिळून घ्यायचा आहे आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे छान.
हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल हे तापवून घेतलेलं आहे आधीच. हे बघा, तेल तापवून घेतलं आणि लोणच्यामध्ये जास्त करून फल्ली तेलच वापरायचं आहे. तर हे फल्ली तेल आहे, गरम करून थंड केलेलं आहे. आता यामध्ये आपण ॲड करू. आणि लोणच्यामध्ये तेल जास्त असलं ना तर छान वाटते. तेला लोणच्याच्या उपरच तेल राहते. आणि आता याला असं पाहिजे तेवढं तुम्ही गरजेनुसार तेल टाकू शकता. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आणि हे वालं लोणचं तुम्ही काचेच्या भरणीत भरून वर कापड लावून त्याला झाकण लावून तीन दिवस उन्हात ठेवायचं आहे, कारण तर यामधलं सर्व हे होऊन जाते आणि टेस्टी होते आणि छान सॉफ्ट होऊन जाते. आणि आठ दिवस तरी हे लोणचं खायचं नाही आहे, कारण तर मुरल्यानंतर छान वाटते. मुराला कमीत कमी आठ दिवस वा लागते याला. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.